नमस्कार. नुकतेच म्हणजे 24 नोव्हेंबर 2025 रोजी हिंदी सिनेसृष्टीमधील प्रसिद्ध प्रख्यात देखणे अभिनेते धर्मेंद्रजी यांचे दुःखद निधन झाले. त्यांनी साकारलेल्या हिंदी सिनेमातून साकारलेल्या शेकडो भूमिका, त्यांचं देखणेपण, त्यांचं व्यक्तिमत्व या संदर्भातील खूप आठवणी आहेत आणि त्यातलीच एक आठवण आहे की 17 नोव्हेंबर 1972 रोजी त्यांचा सिनेमा प्रदर्शित झाला होता. सिनेमाचे नाव होते राजा जानी. तर या संदर्भामधील एक सुंदर आठवण मी आपणासमोर सादर करणार आहे. धर्मेंद्र नव्हे देखणेपणाचे केंद्र, धर्मेंद्र नव्हे देखणेपणाचे केंद्र, सिनेमा राजा जानी, अर्थात मनोरंजनाची मेजवानी राजा जानी. 17 नोव्हेंबर 1972 रोजी राजा जानी हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. शहरामध्ये सगळीकडे राजा जानी सिनेमाचे पोस्टर्स लागलेले मला आजही आठवतात. छोट्या चौकटीतले पोस्टर असायचे, मोठे कटआउट्स असायचे आणि गल्लोगल्ली रस्त्यावर भिंतीवर राजा जानी सिनेमाचे पोस्टर्स चिकटवलेले असायचे. रुबाबदार धर्मेंद्र, त्यांच्या गळ्यात हात घातलेल्या हेमामालिनी असेही काही पोस्टर्स मला आजही आठवतात. राजा जानी सिनेमा हा रिलीज झाला त्यावेळी अतिशय धमाल केली होती या सिनेमाने. यातले वैशिष्ट्य म्हणजे या सिनेमामध्ये 6 गाणी आहेत. 6 गाण्यापैकी 5 गाणी स्वर्गीय लता दिदी अर्थात लता मंगेशकरजी यांनी गायलेली होती आणि एक गाणं जे धर्मेंद्राच्या मुखात दाखवलेलं नाही, चित्रित झालेलं, परंतु ते टायटल सुरू असताना कार ड्रायव्हिंग करताना पार्श्वभूमीवर ते गाणं चालवलेलं आहे. जानी ओ जानी, जानी ओ जानी, जल्दी से आजा के बीत जाए ये जवानी, जानी ओ जानी. किशोर कुमारजींनी हे अतिशय सुंदर सुरेल गाणं गायलेलं आहे आणि केवळ हे एक गाणं सोडलं तर बाकी सर्व 5चे 5 गाणी लता मंगेशकरजी यांनी गायलेली आहेत आणि ती हेमामालिनी यांच्यावर चित्रित केलेली आहेत. त्यांच्या मुखातून ती गाणी गायल्याचं दाखवलेलं आहे.
पहिलं गाणं त्यांचं आहे दुनिया का मेला मेले में लडकी लडकी अकेली शन्नो आहे, भन्नाट गाणं. दुसरं गाणं होतं आ आ जा आजा कुछ कह जा कुछ कह जा. आणि अतिशय तुफान गाजलेलं गाणं म्हणजे ABCD छोडो नैना से नैना जोडो देखो दिल ना तोडो आई शाम सुहानी राजा जानी हे टायटल सॉन्ग. नंतर मुबारक हो तुझे दिल हे गाणंसुद्धा अतिशय छान आहे. या गाण्यामध्ये हेलनजी यांचा डान्स पण दाखवलेला आहे आणि अर्थातच हेमा मालिनी यांच्या चेहऱ्यावर अभिनय, हावभाव आणि गीत अतिशय मोहक दिसले त्या गाण्यामध्ये हेमा मालिनीजी पण. आणि आणखी एक गाणं होतं की या गाण्याचं वैशिष्ट्य असं की हे गाणं प्रेम चोप्रा यांच्याबरोबर चित्रित केलेलं आहे आणि प्रेम चोप्राने या गाण्यात डान्स केलेला आहे, नृत्य केलेलं आहे हेमामालिनीसोबत. खूप छान गाणं आहे ते. कितना मज़ा आ रहा है अरमां निकल रहे हैं, कितना मज़ा आ रहा है. तर अशी 6 गाणी, बहारदार सिनेमाची कथा होती. या सिनेमामध्ये राजा अर्थातच धर्मेंद्र आणि पाताळयंत्री पिता पुत्र अर्थात प्रेमनाथ आणि प्रेम चोप्राची जोडी दाखवली होती. गजेंद्र बहादूर आणि प्रताप बहादूर हे दोन पात्र होती ती. आणि त्यात सज्जन आहेत, दुर्गा खोटे राजमाताच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यानंतर हेमामालिनी आहेच, पण कॉमेडियन जॉनी वॉकरजी यांनी धर्मेंद्र यांच्या नोकराच्या भूमिकेमध्ये खूप छान काम केलेलं आहे, आठवतं. सज्जन आहेतच. नंतर हिरालाल म्हणून नट आहेत, परत हक्सार म्हणून एक नट आहेत. याच्यामध्ये हेलन, बिंदू आणि मनमोहन यांनी पण गेस्ट अपिअरन्स केलेला आहे या सिनेमामध्ये. आणि खूप छान सिनेमा आहे हा. आजही कधीही कंटाळा आला तर पूर्ण मनोरंजन करण्यासाठी राजा जानी हा सिनेमा बघावा असा वाटतो. खूप पार्श्वसंगीत याचं दिलेलं आहे लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी आणि आनंद बक्षी यांची गीतं आहे ती सगळी सुंदर गाणी लिहिलेली आहेत. कथानक अतिशय छान आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धर्मेंद्र यांनी त्यात भूषण तिवारी यांची पण एक भूमिका आहे. आणि सिनेमातील दृश्य असं आहे की भूषण तिवारी धर्मेंद्र यांचा चेहऱ्याचा मुखवटा बनवून सगळी माहिती राजमहालातली घेत असतात आणि ती प्रेमनाथ प्रेम चोप्रा या पिता पुत्राला देत असतात आणि हे कोडं उलगडत नसतं. धर्मेंद्र जे एक साधूचा वेश घेऊन किंवा साधूचे रूप घेऊन तिथे जातात, ते रूपही भन्नाट होतं. आणि त्यानंतर भूषण यांच्याबरोबरचं त्यांचं फाईट सीनसुद्धा आहे. आणि पुन्हा ते भूषणजी यांना बंदिस्त करून त्यांच्याऐवजी ओरिजिनल सिनेमातील पात्र राजा म्हणून ते स्वतः तो मुखवटा लावला असं भासून मग पिता पुत्र व्हिलन जे दाखवले प्रेमनाथ आणि प्रेम चोप्रा त्यांच्याकडून ती माहिती घेत असतात. ते फार छान दृश्य आहे. आणि क्लायमॅक्समध्ये तर जेव्हा प्रेमनाथ आणि प्रेम चोप्रा यांचं बिंग फुटतं, त्या ह्याच्यामध्ये दुर्गा खोटे धर्मेंद्राच्या बाजूने अतिशय राजमातेच्या भूमिकेमधून विश्वास दाखवतात आणि बुलंद फाईट सीन, एका वेळेस प्रेमनाथ आणि प्रेम चोप्रा यांच्याबरोबर अशा सशक्त सर्वार्थाने अभिनेत्यासोबत किंवा त्यांच्याविरुद्ध फाईट सीन रंगवणं धर्मेंद्रशिवाय दुसऱ्या कोणाचं हे काम नाही नक्कीच. पण तळघरातला जो खजिना लपवलेला आहे त्या तळघरामध्ये इतका प्रचंड देखणा फाईट सीन रंगवलेला आहे धर्मेंद्र प्रेम चोप्रा. आणि शेवटी खलनायकांचा विनाश म्हणा किंवा खलनायकांना पराभूत करणं आणि त्यानंतर नायक नायिकेचं मिलन, असा हा राजा जानी सर्व अर्थाने एक अफलातून भन्नाट सिनेमा होता. आजही त्यातील आठवणी, आजही तो सिनेमा अतिशय फ्रेश वाटतो. आणि दिग्दर्शन याचं केलं होतं मोहन सेगल यांनी या सिनेमाचं. निर्माते माझ्या स्मरणाप्रमाणे आहेत मदन म्हणून आहे ते सिनेमाचे निर्माते, मदन मोहला, हां बरोबर. तर राजा जानी हा अनेक एव्हरग्रीन सिनेमापैकी नक्कीच पहिल्या 10मध्ये स्थान मिळवतो. आणि इतका भन्नाट सिनेमा पाहिल्याबद्दल आणि आजही मला तो आठवत आहे, तर याबद्दल याचं श्रेय नक्कीच धर्मेंद्र यांच्या अभिनयाला, हेमामालिनी यांचा अतिशय कसदार अभिनय, नृत्य खूप छान. आणि त्याच्या अर्थात दोन भूमिका, म्हणजे भूमिका एकच आहे परंतु लहानपणी बिछडलेली किंवा मातापित्यांची हत्या होताना बिछडलेली ती शन्नो नावाची मुलगी, मूळ रत्ना राजकुमारी असते तीच असते. तर ते स्थित्यंतर किंवा बदल, चेहऱ्यावरचा अभिनय आणि सुरुवातीचा जो बिनधास्तपणा आणि नंतरचा जो राजकुमारीचा जो आब वगैरे आहे, तर हेमामालिनी यांनी सुद्धा ही भूमिका अतिशय रंगतदार रंगवलेली आहे. आणि धर्मेंद्र हेमामालिनी ही जोडी सुपरहिटच होती. त्यांचं अभिनय निखळपणा आणि त्यांचं केमिस्ट्री जी आहे तर ती आजही वयाच्या 8व्या वर्षी 9व्या वर्षी पाहिलेला सिनेमा आजही थोडा स्मरणात आहे किंवा मला त्या आठवणी आणि ते मनोरंजन आजही मला मनाला प्रसन्नता देतं. तर अशा या धर्मेंद्र यांच्या एका सिनेमाबद्दल ही कहाणी होती. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. अशीच हिंदी सिनेमातील किंवा मराठी सिनेमातील छान छान आठवणींची एक मालिका मी घेऊन येत आहे. तर आपल्या लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईबमुळे मला नक्कीच प्रेरणा मिळेल आणि माझ्याकडची अधिकाधिक चांगली माहिती, मनोरंजक माहिती अधिक मोकळेपणाने, स्पष्टपणे आणि अधिक संख्येने मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. खूप धन्यवाद.